शरद पवार यांच्या ऐतिहासिक मागणीवरून दिल्लीतील मराठा साम्राज्याच्या आठवणींना नवी ओळख मिळणार का? नुकत्याच पार पडलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक विशेष पत्र पाठवण्यात आले. या पत्रातून संमेलनाच्या उद्घाटनासाठी दिलेल्या मान्यतेबद्दल पंतप्रधानांचे आभार मानण्यात आले असून, दिल्लीतील तालकटोरा स्टेडियमवर पहिले बाजीराव पेशवे, महादजी शिंदे आणि सुभेदार मल्हारराव होळकर यांचे पूर्णाकृती अश्वारूढ पुतळे उभारण्याची विनंती करण्यात आली आहे. ही विनंती राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे संस्थापक शरद पवार यांनी केली आहे. मराठा इतिहासातील हे पराक्रमी सेनानी भारतीय संस्कृतीचे अभिमानस्थान आहे. त्यामुळे नवी दिल्ली महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या या ऐतिहासिक स्थळी त्यांची शिल्पे उभारली जावीत, अशी अनेक मराठी आणि इतिहासप्रेमींची भावना आहे. यासाठी आवश्यक परवानग्या आणि परस्पर सहकार्य मिळावे याकरिता दिल्ली सरकार व NDMC यांना आवश्यक निर्देश द्यावेत, अशी विनंती पंतप्रधान मोदी यांना करण्यात आली आहे. ही मागणी पूर्ण झाल्यास दिल्लीत मराठा साम्राज्याच्या पराक्रमाचे प्रतीक उभे राहील आणि देशभरातील इतिहासप्रेमींना अभिमान वाटेल, असे मत अनेक अभ्यासक व मराठी साहित्य क्षेत्रातील दिग्गजांनी व्यक्त केले आहे.